महाराज पोटात होते आईसाहेबाच्या, तुकोबाराय गेल्यानंतर नारायण महाराजाचा जन्म झाला असं म्हणणं आहे महिपती बाबाच्या चरित्र नियमक्रमानुसार. आईसाहेबांनी नकार दिला, कुणीच मंडळी यायला तयार नाही. आणि तेवढं मात्र लोक हुशार, लोक म्हणले वर काय यायचं नाही, पण महाराज आम्हाला आशीर्वाद देऊन जा. <laughs> तुकोबाराय म्हणले आशीर्वाद माझा, कर्मधर्म तुम्हा असावे कल्याण, असा आशीर्वाद दिला. आणि भगवान परमात्म्यानं विमानामध्ये तुकोबारायला आलिंगन दिलं, तुकोबारायला विमानामध्ये बसवलं आणि मग निळोबाराय लिहितात,
गेला तो विमानी बैसोनिया, बैसोनिया, गेला तो विमानी बैसोनिया,
बैसोनिया गेला तो विमानी बैसोनिया,
बैसोनिया गेला तो विमानी बैसोनिया, बैसोनिया गेला तो विमानी बैसोनिया,
बैसोनिया गेला तो विमानी बैसोनिया, बैसोनिया गेला तो विमानी बैसोनिया,
निरामणे सकळासी पुसोनी, निरामणे सकळासी पुसोनी, गेला तो विमानी बैसोनिया, बैसोनिया, गेला तो विमानी बैसोनिया,
गेला तो विमानी
बैसोनिया,
बैसोनिया, गेला तो विमानी बैसोनिया.
भगवान परमात्मा तुकोबारायला विमानामध्ये घेऊन वैकुंठाकडे निघून गेले. सगळी मंडळी पुन्हा तुकोबाराय आले दोनदा, भागीरथी करता एकदा आले, जगनाडी तेल्या करता एकदा आले. तुकोबाराय आजही येतात, दर्शन देतात. त्याला मात्र श्रद्धा पाहिजे, भाव पाहिजे, प्रेम पाहिजे. तुकोबारायांच्या जर आपली श्रद्धा असेल, आपला भाव असेल तर महाराज आजही दर्शन, कारण तुकोबाराय गेले म्हणजे आपला देह घेऊन गेले, त्यामुळे यायला जायला त्यांना काही अडचण नाही. अनेक लोकांचे अवतार झाले, पण सांगा कलेवर नेले कुणी? कुणी नेलं का? कुणी नेलं नाही. मात्र तुकोबारायांनी नेलं. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले.
मानवी देह घेऊन या निज धामा गेले. मानवी देह घेऊन निळा म्हणे सकळ संता तोषविले. जय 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 सद्गुरु स्वामी तुकया दातारा. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आमच्या हातामध्ये अभंग देऊन तुकोबारायांनी सदैव वैकुंठ गमन केलं. आपण या ठिकाणीच कथेला आज वाणीला विराम देणार आहोत. जगद्गुरु तुकोबारायांचा कृपा प्रसाद आपल्याला प्राप्त होणार आहे. ज्याची जशी भावना, ज्याचं श्रद्धा, तसं फळ मिळणार आहे. माझा काय अधिकार आहे महाराज? तुकोबारायांचे चरित्र गाण्याचा अधिकार आपला नाही, बिलकुल नाही. नाही संत चिन्हे उमटली अंगी, उपदेशा लागे पात्र झालो. आपण काय गावं? मात्र महाराजांना विनंती केली, महाराज चरित्र गायचं आहे. नामदेवरायाला विनंती केली, पांडुरंगाला विनंती केली, काहीतरी सुचवा, त्याप्रमाणे मी बोलण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याप्रमाणे मी बोलण्याचा प्रयत्न केला. आपुले निबळे नाही मी बोलत, तुकोबारायांचे शब्द आहेत. जसं गाता येईल तसं चरित्र गाण्याचा प्रयत्न केला. बरंचसं चरित्र राहिले, सगळं चरित्र गाणं होत नाही. काही अवगत असून गाता येत नाही, काही अवगत नसल्यामुळं गाता येत नाही. सगळं चरित्र सगळीकडे अवगत आहे असं नाही. मात्र 7 दिवस तुकोबारायांचं चरित्र जेवढं जमेल तेवढं आपण विचारामध्ये घेतलं, चिंतन केलं, श्रवण तुम्ही केलं, मी गायलं. तुकोबारायांच्या कृपेनं तो गाण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वजण श्रोते सज्जन आहात, भाविक आहात, श्रद्धाळू आहात. तुकोबारायांवर आपली श्रद्धा आहे, प्रेम आहे. ज्यानं जसं भावनेनं श्रवण केलं असेल तसं त्यालाही फळ तुकोबाराय देतील. तसे तुकोबारायाकडे प्रार्थना करूया. गात असताना संगतीला आमचे तबलावादक सूर्यकांत मामा आहेत, मृदंगावर आमचे राम महाराज आहेत. आणि 2 दिवस 7 दिवस जी मंडळी होती, रामकृष्ण महाराज कवटाळेकर काल गेले, माऊली महाराज गेले. ते गेल्यानंतर बरोबर आपले हरिभक्तीपरायण गायनाचार्य गणेश महाराज भगत या ठिकाणी पुण्याहून दरवर्षी ते येतात. ते या ठिकाणी आले, त्यांनी आज सत्संगत केली. परमेश्वर काकाचं तर वर्णन कराय माझ्याकडे शब्द नाहीत. एवढं पारायण करायचं महाराज, तरी भगवान परमात्म्याने त्यांच्या आवाजात काय सामर्थ्य दिलं असेल. आणि प्रासादिक वाणी मी मगाशी चिंतन केलं की ते गोड त्यांच्या असणाऱ्या चाली आपण ऐकतो, ऐकता ऐकता समाधी लागला असं गोड भजन परमेश्वर काका या ठिकाणी करतात. गाथा पारायण दरवर्षी येतात न चुकता. आणि मग माझ्याबरोबर नेहमी सत्संगत करणारा हर्षद तर आहेच आहे, त्याचाही गोड आवाज आहे. त्याने गोड आवाजामध्ये कथेला सत्संगत केली. आपण सर्वजणांनी अतिशय श्रद्धेनं ऐकलं तुकोबारायांनी हे चरित्र गाऊन घेतलं. त्यांच्याच चरणी हे गायलेलं चरित्र तुकोबारायाच्या चरणी समर्पित करून मी या ठिकाणी वाणीला पूर्ण विराम देतो. शेवटची
शेवटची विनावणी संत जनी परिसावे विसरतो न पडावा, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी.
विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी.
शेवटची विनावाणी संतजनी परिसावी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी.
विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी.
आता फार बोलू काय सहज पायी तुका म्हणे पडला पाया, करा छाया कृपती, करा छाया कृपे,
न पडा न पडावा.
न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हा.
सर्वांची कृपा अशीच राहावी. वक्त्यावर श्रोत्याची कृपा असल्याशिवाय वक्ता वक्तृत्व करू शकत नाही. आपल्या कृपेनं पुन्हा एकदा कधी चरित्र गाण्याचा पुढच्या वेळेस आपण प्रयत्न करूया. हरिभक्ती परायण आमचे जनार्दन महाराज ते बी आज सिंतवरती राहिलं, मग बोलतो साहित्य साथ संगत करण्याकरता आज ज्या स्वामीजीला काय जिथं पुण्य तिथं उभाच राहावं लागतं. आपलं घरचं म्हणजे काय, स्वामी म्हणाय नसले म्हणायला, वाजवाय नसले वाजवायला. स्वामीजी आहेत. हे सर्व प्रसारण अख्खा महाराष्ट्र आपला हा कार्यक्रम पाहतोय आणि अतिशय सुंदर स्वभावाची ही प्रसारण करणारी टीम आपल्याला मिळाली. नामाचा गजर चॅनलवर बी प्रसारण आहे, आपल्या pawandham संस्थांच्या चॅनलवर आहे, फेसबुकवर आहे. श्री नामदेवरावजी उगेले आणि कृष्णा मोरे यांनी आपल्या जगद्गुरु तुकोबाराय pawandham फेसबुक पेजवर आणि संस्थांच्या अधिकृत चॅनलवर आणि त्यांच्या नामाच्या गजर चॅनलवर हे सर्व कथेचं कीर्तनाचं अतिशय सुंदर प्रसारण केलं. त्यांच्याकरता एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी जोरदार. जवळजवळ 30-20 हजार लोक एका एका दिवशी कीर्तन आपलं ऐकलंय. त्या दिवशी 20,000 लोकांनी ऐकलं. महाराष्ट्रभर सगळ्यांचे मेसेज आहेत, फोन आहेत, ज्यामुळे हे सुंदर चरित्र तुम्हाला एवढ्या मोठ्या हॉलमध्ये सुद्धा गोंगाट न होऊ देता अतिशय तत्परतेनं, थोडंफार कमी जास्त झालं की टाकते, मी जवळ हसून त्याच्याकडे बघत नाही तोपर्यंत त्याचं टेन्शन कमी होत नाही. <laughs> पण फार तत्परतेनं ज्याने सिस्टीम सुंदर लावली, दरवर्षी लावतो, संस्थांच्या प्रती ज्याचं प्रेम आहे, अशा उल्केश्वरजी शिनगारे यांच्याकरता जोरदार टाळ्या एकदा वाजवा सर्वांनी.
सुंदर. आणि या कथेतील सर्व कलाकार मंडळीचा सन्मान आमचे संस्थांना नेहमी सहकार्य ज्यांचा आहे श्री ज्ञानेश्वरजी जाधव साहेब. आज अन्नदान बी श्री व सौ पल्लवी ज्ञानेश्वर जाधव यांच्या वतीनं आज त्या दिवसभराचं अन्नदान आहे आणि त्यांच्याच वतीनं आज या ठिकाणी यांना सन्मान उपरणे वगैरे जाधव साहेब या ठिकाणी करणार आहेत. पहिला प्रथम हरिभक्तीपरायण केशव महाराज सारोख शास्त्री यांचा सन्मान, अमोल महाराज जाधव या त्यांचा सन्मान होईल. नंतर त्यांच्याबरोबर आले विष्णू महाराज शास्त्रीजींचा आणि चालू चालूमध्ये या सर्वांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर तुकोबारायांचा प्रसाद, शिवाजीराजांनी नारळ प्रसाद नेला तर माता माऊलीने सगळ्यांनी ज्ञानोबा तुकारामचं भजन होईल 2 मिनिटं आणि मग लाईनमध्ये येऊन प्रसाद, केशव महाराजांचा सन्मान. त्यानंतर नारळ प्रसादाची वाटप होईल. लाईन.